जागे किती आहेत पहा एकदा, जागे किती आहेत पहा. आणि थोडं अवांतर तर बोलतो आपण, कामाचं पण पाहत जा जरासं. चला जॉईन व्हा प्रथम सर्वांनी. आज गणपती विसर्जन, उद्या दिवसभर ॲपमध्ये असणार आपला क्लास आणि सर्वांचा विचार करून आज आपण इथं लाईव्ह झालो. पोरं लक्षात घ्या, रेल्वे, आता रेल्वे विभाग पाहत असताना महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्यायचं की रेल्वे विभागाचं म्हणजे परिपूर्ण रेल्वे विभाग आपण पाहिला तर रेल्वे विभागाचं मुख्यालय बाळांनो दिल्ली या ठिकाणी आहे. तुम्हाला माहिती आहे 1911 पासून दिल्ली आपल्या भारताची बबन्या राजधानी आहे. कळलं? दिल्ली यमुना नावाच्या नदीकाठी आहे. दिल्लीची विधानसभा 70 आमदाराची आहे. दिल्ली केंद्रशासित प्रदेश आहे आणि केंद्रशासित प्रदेश असून विधानसभा असणारे भारतात 3 प्रांत आहेत. एक आहे जम्मू काश्मीर, एक आहे पॉंडेचेरी आणि एक आहे दिल्ली. बबन्या नीट लक्षात घ्या. तर बाबा रेखा शर्मा, नीट पहा, काही गोष्टी समजतात का? सध्या इथं सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे. या पक्षाची स्थापना 1980ला आहे. पक्षाचे अध्यक्ष JP Nadda आहेत. पक्षाचे अध्यक्ष सध्या JP Nadda आहेत. प्रत्येक गोष्टी जराशा क्लिअर करून पाहूया आपण. ज्या गोष्टी कामाच्या आहेत त्याच्याकडे लक्षात घ्या. वायफळ अवांतर बोलायला माझ्याकडे लय विषय आहेत. ओके, चलो ध्यान में दो. आता रेल्वे विभागाबद्दल आपल्याला माहिती पाहायची आहे. vande bharat काय पाहायचं आपल्याला? ए भुसनाळे हो, vande bharat PDF टाकायलो तो लक्ष नीट नसल केळुकचंद. हा काय आहे? हो, जे ब्रासलेट आहे त्याच्यावर शिवमुद्रा आहे, बरोबर आहे. हा, पोलीस भरतीत गोळा का फेकतात? तर खऱ्या अर्थानं तू जिवंत आहे का नाही हे पाहण्यासाठी. लक्ष दे इकडं डुकर तोंड्या, लक्ष दे. भारतात रेल्वेचा इतिहास आपण पाहिला तर एक गोष्ट क्लिअर करा बाळांनो, आपल्या भारतात पहिली रेल्वे 16 एप्रिल, आपल्या भारतात पहिली रेल्वे 16 एप्रिल इसवी सन 1853मध्ये पहिल्यांदा धावली. तेव्हा आपल्या भारतामध्ये, लक्षात घ्या इकडं, तेव्हा आपल्या भारतामध्ये जो गव्हर्नर जनरल होता याचं नाव होतं लॉर्ड डलहौसी. आता याच्या नावातच हौसीपणा आहे. याचा कालखंड होता बबन्या 1848 ते 1856. याच्यानंतर कॅनिंग नावाचा जो व्यक्ती आहे का तो आपल्या भारताचा सर्वात शेवटचा बंगाल प्रांताचा गव्हर्नर जनरल आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे 1 नोव्हेंबर 1856ला, 1 नोव्हेंबर 1858ला राणीचा जाहीरनामा आला आणि 1 नोव्हेंबर 1858 पासून राणीच्या जाहीरनाम्यानुसार आपल्या भारतात गव्हर्नर जनरल पद बंद झालं आणि आपल्या भारतात व्हाईसराय नावाचं पद निर्माण झालं आणि भारताचा पहिला व्हाईसराय बनला, त्याचं नाव देखील लॉर्ड कॅनिंगच आहे. एक गोष्ट लक्षात घे, 16 एप्रिल 1853ला लॉर्ड डलहौसी बंगाल प्रांताचा, बंगाल नाही हा, इथं सर्वात महत्त्वाची गोष्ट, इकडं पहा रे बबन्या, इकडं पहा, तुम्हाला म्हणलं बंगाल प्रांताचा गव्हर्नर, उत्तर द्यायचं रॉबर्ट क्लाईव्ह. चला एका गोष्टीहून अनेक गोष्टी पाहू. बंगाल प्रांताचा गव्हर्नर म्हणलं उद्या हां त्याचं नाव आहे रॉबर्ट क्लाईव्ह. उद्या पाऊस पडेल का नाही? हा तर महाबाप हवामान तज्ज्ञ नाही, मला काय त्याचा अंदाज नाही. हां पहा लक्षात घ्या, तुम्हाला म्हणलं बंगाल प्रांताचा गव्हर्नर जनरल, आता शब्द काय वापरला, गव्हर्नर जनरल, तर याचं नाव आहे बाळांनो वॉरन हेस्टिंग्ज. चला काय नाव आहे, वॉरन हेस्टिंग्ज. नीट लक्ष द्या इकडं. हा आता याच्यानंतर मी तुम्हाला म्हणलं भारताचा प्रथम गव्हर्नर जनरल, भारताचा प्रथम गव्हर्नर जनरल याचं नाव आहे बाळा Lord William Bentinck, Lord William Bentinck. आता तुम्हाला म्हणलं शेवटचा, इकडं पहा, भारताचा शेवटचा ए बाबन्या गव्हर्नर जनरल, गव्हर्नर जनरल, तर याचं नाव आहे लक्षात घ्या लॉर्ड कॅनिंग.
काय नाव आहे? Lord Canning. तर लॉर्ड डलहौसी आपल्या भारताचा गव्हर्नर जनरल असताना आपल्या भारतात पहिल्यांदा डुक्कर तोंड्या रेल्वे धावली. मग ती रेल्वे धावली 16 एप्रिल 1853ला. मग ती रेल्वे धावली मुंबई ते ठाणे. पहा कोणत्या दोन शहरादरम्यान धावली? मुंबई ते ठाणे. या दोन शहरादरम्यान अंतर होतं 34 किलोमीटर. पहा या ट्रेनमध्ये प्रवास केला 400 लोकांनी. किती लोकांनी प्रवास केला? 400 लोकांनी. हा, आता जिंतूर ते विसावा नावाची नवीन ट्रेन धावणार आहे आणि त्याच्यात तो बाप आणि तो खानदान बसणार आहे. नीट लक्ष दे, कामाचं बोलता जरासं, कळलं का? हा, आता मला सांगा, या ट्रेनमध्ये 13 डबे होते. या ट्रेनला 3 इंजिन वापरण्यात आले. त्याचं नाव होतं बाळांनो सिंध, त्याचं नाव होतं साहेबा आणि त्या 3 इंजिनांचं नाव होतं सिंध साहेबा सुलतान. काय नाव होतं? सिंध साहेबा सुलतान. मुख्य गोष्ट नीट लक्षात घ्या, कामाचं कमी बोला. 1-2 मार्कांनी रिझल्ट गेल्यावर बोंबलसाल, पुन्हा म्हणसाल सर तुम्ही सांगत होते पण तेव्हा आम्ही सिरियस ऐकलं नाही. हे तुमच्या नशिबात येऊ द्यायचं नसेल तर मग ही विनंती आहे, मला सिरियसमध्ये घ्या, मजाकमध्ये घेऊ नका. कळलं का? तरच साल वांदे होतील, अनावधाना रिझल्ट जाईल. मला vande bharat खरेदी करायची आहे म्हणते, अकाउंटला नाव MPSC. केळ्या पहिले अंडरपान घ्यायची अवकात निर्माण कर, मग वंदे भारतचा विषय कर. जे चालू आहे त्याच्याकडे फक्त लक्ष दे. फक्त मी तुझ्याकडे पाहावं आणि तो काहीतरी आगावं कमेंट करावं या उद्देशाने तू बोलत असेल, मै जीभ काळी आहे, तो नाव MPSC असणार, पण MPSCमध्ये लागणाऱ्या लोकांच्या अंडरमध्ये तू कुठेतरी कामाला असणार. हा, त्यामुळे नीट राह आणि कामाचं बोल. हा, ओके. लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार? तर तू आज लाडका भाऊ आहे त्याला विचार. आता नीट लक्ष द्या इकडं. ए भुसनाळे हो. मग आपण पाहिलं असेल भारतातली दुसरी रेल्वे, इकडे पहा, सेकंड रेल्वे तुम्हाला म्हणलं भारतात कुठे धावली, तर सेकंड रेल्वे आपल्या भारतात धावली बाळांनो राणीगंज ते कोलकाता, राणीगंज ते कोलकाता. आता मेन गोष्ट, 1951ला आपल्या भारतात रेल्वेचं लक्षात घ्या राष्ट्रीयकरण झालं.
रेल्वेचं राष्ट्रीयकरण तुम्हाला माहित आहे, 1924 पासून आपल्या देशात रेल्वेचं पहिल्यांदा आणि देशाचं अर्थसंकल्प एकत्र मांडण्यात आला. आपल्या देशात पहिल्यांदा रेल्वेचा आणि देशाचा अर्थसंकल्प एकत्र मांडण्याची वेळ, नीट लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट मी क्लिअर करायलो. सध्या बाळांनो आपण आपल्या देशामध्ये पाहिलं तर देशामध्ये रेल्वेचे एकूण 19 विभाग आहेत. ते लक्षात ठेवायची सोपी आयडिया आहे. भारताचा नकाशा वाचन करताना इकडं पूर्व आहे, इकडं पश्चिम आहे. पूर्व रेल्वे विभाग कोलकाता, पश्चिम म्हणल्यावर मुंबई, उत्तर म्हणल्यावर दिल्ली, दक्षिण म्हणल्यावर चेन्नई. हे चार तर आपल्याला पाठच पाहिजे. आणि मध्य या भारताचे प्रेरणास्थान अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कळलं का? मध्य रेल्वे विभाग 5 तर आपल्या पाठ झाले. मग उत्तर मध्य अलाहाबाद, दक्षिण मध्य सिकंदराबाद, पूर्व मध्य हाजीपूर. पाठ पाहिजे बरं, प्रश्न लय परीक्षेत भारी येतात भाऊ, कळलं का? प्रश्न परीक्षेत लय भारी येतात. मग रेल्वे विभाग आपल्याला पाठ पाहिजे. मग हे रेल्वे विभाग कोणते? चला द्या लक्ष इकडं. आता मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्राच्या भारताच्या नकाशामध्ये पूर्वेकडं कोलकाता आहे, तर पूर्वे रेल्वे विभाग आहे कोलकात्याला. कुठं आहे? पूर्व रेल्वे विभाग कोलकाता. ओके, तुम्ही बिग बॉसमध्ये जा, मी बिग बॉसमध्ये गेल्यावर महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांना कोण शिकवणार केळुक्षण? आणि बिग बॉसमध्ये जाऊन तिथे एखादं फटुरं मला बोलल्यावर मी त्याला टाईम लावून मारील का नाही? तुला वाटतंय का तिथे एखादं फाटकं मई मजा घेईल, माझ्याबद्दल वाईट बोलल आणि मी ऐकल? त्या बिग बॉसला पण मारून मी वापस येईल का नाही? क्योंकि सब कुछ हो सकता है लेकिन कॉम्प्रोमाइज मेरे एटीट्यूड से नहीं हो सकता है. सर्व गेलं चालतंय, शेती गेली चालतंय, भांडण धुऱ्यासाठी आहे, धुरा जागी पाहिजे, आपलं वैशिष्ट्य आहे. कळलं का? हां, त्यामुळं तो नाद आपला करायचा नाही. चला, मी लय जण पाहिले होते काय करू लागले काय नाही. 10 वाजून 42 मिनटं झालेत. सकाळी 10 वाजता याची थंबनेल टाकतो, डिटेल लेक्चर घेतो 1.5 तासाचं यूट्यूबला. सर्वांनी सकाळी 10 वाजता जॉईन व्हा. चलो, नाही नाही, वायफळ मोकार टुकार बेकार लय आहेत. पूर्ण रेल्वे विभागाबद्दल डिटेल माहिती उद्याच्या सकाळच्या तासिकेत पाहू. सर्वांनी तो क्लास पाहायचा आहे. रेल्वेवरला कुठलाही प्रश्न आपला चुकणार नाही. Vande Bharat आपल्या भारतात 12 ट्रेन आहेत. आपल्याला सध्याची जी पाहायची ती नागपूर पुणे, हिचा अभ्यास आपल्याला करायचा होता. पहिली 2019ला धावलेली आहे आणि म्हणून उद्या येताना वाचा, काही गोष्टी कळत नसेल तर विचारा, पण आपल्याला मार्क पडले पाहिजे, आपला निकाल आला पाहिजे, हा उद्देश त्याच्या मागचा आहे. मोकार बोलायला माझ्याकडले विषय आहेत, पण काही कामाचे देखील विषय आपण पाहत जाऊत. ओके, हां, तर सकाळी 10 वाजता आपलं लाईव्ह लेक्चर होईल. हे लेक्चर परिपूर्ण नाही म्हणून थांबूया, उद्या सकाळी भेटूया. धन्यवाद. चलो.